अजून उत्तर शोधा. मी आज इथं जास्त या प्रश्नावरती बोलणार नाही, का मला या प्रश्नावरती नाही हिला जर ओपन बारीला खदलवली ना तेव्हाच विषय मी सगळ्या ग्रुपला व्हायरल करून टाकीन. जे खरं उत्तर काय आहे ते मी माझ्या मनचं सांगितलं ना का मी काय पुस्तक लिहिलेलं नाही, बरोबर ना? तू जे विचारलंस त्या विषयाचं उत्तर माझ्याकडे आहे, पण त्या विषयाची मजा मला करण्यासाठी मला ओपन बारी पाहिजे, नाही का? की तेव्हा मजा येईल. हिला जी काय खदलवायची आहे ना, एक बरोबर आहे तो बरोबर आहे, हिला सतरा आधार दिले होते पुराव्यासहित, तरी मी तिला नकारला नाही. असली बाई आहे. तुला शास्त्रातलं काय कळतं मला सांग? हा? शास्त्रातला श कळतो काय तुला? हा? जाऊ दे, मी प्रश्नावरती बोलत नाही. आणि काय म्हणते, तर राधा तुझी आई जवळ, असलीच काहीतरी बोलली ना, कसं होईल मला सांगा? येऊ दे ते राधेला जवळ येऊ दे, पण जो वार करायचा तो वार होईल काय? राधा काय करेल काय? हा आहे की नाही? मी जे विषय मांडले तिचा कुठला विषय खटकला होता तिला? हा काय काय खटकलं काय होतं तिला? हा रमा. आणि म्हणते मासावाल्यांना मासाच दिसणार. हा बाई, मी मला आनंद आहे की मी देवाचा खांदेकरी आहे, मानकरी आहे. हा, ईश्वराने आमच्या खांद्यावरती नाचावा ना तो भोईराज आहे की ज्याने छत्रपतींना या ठिकाणी खांद्यावरती घेऊन नाचला तो भोई आहे. आणि मच्छीमार असल्यामुळे मला त्याचा आनंद आहे, गर्व आहे. हा, मासं खायला पाहिजे ते ये इकडं, त्याच्यापेक्षा जाडजूड उशीर उठलेली. हा? आणि काय म्हणते, येडा गबाल्यासारखा असतो. मी जसा आहे तसा आहे, मी जसा आहे तसा मला रसिकाने स्वीकारलंय. तुझ्यासारखा नाही उसना नाटायचा. हिना आता मेकअप पुसला ना, पण पुढे पण फोटो काढायला राहणार नाही. फोटो काढायला कुणी जर म्हटलं नाही तर तिच्या पुढे पण उभं कोण राहणार नाही. इतकी मेली काली आहे. तुला मेकअप करायला लागतो, आम्हाला गरजच नाही, आम्ही जसा आहोत तसा. आणि म्हणते उत्तर दिलं तर सत्कार करेल. कर तू, तुला देणार तुझे ज्याचं सगळं या ठिकाणी आहे ना पुराव्यासहित या ठिकाणी ग्रुपला व्हायरल करून टाकेन मी सगळीकडे. हे उत्तर आहे, हे हे माझं, हे हे आधार. पण ही वेळ नाही की ज्याची मजा मी प्रश्नावरती करीन. हा, आणि म्हणते शमी नावाचा वृक्ष होता, ठीक आहे, तुला आणखी त्याच्या स्वभाव वेगळे हवे असेल आणखी शोधण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करेन. जाऊ दे विषय त्या म्हणतात प्रश्नाचा, तुला बघतो आता. आता काय म्हणते, तुझा बोंबील देतो देऊ का कापून? ही काय मेनू जम ह्याचा बोंबील कापणार? पायकोळी बुवा आहे, पायकोळी बुवा, ही हिला बोंबील कापता येईल का? हातात गावल काय तो गलगलीत. बोंबील बघितलं ना असतो लांब, पण जरा गलगलीत हिच्या हातात गावल काय कापायला?
हा? म्हणजे काय बोलायचं ना तुझा बोंबील डिबील कापून. आता ऐक, तेलच काढ, मी जास्त वेळ घेत नाही, फक्त गाणी घेतो बघा. कलियुगाची झाली या भेळ. आता बघ बाई, तुझी चिंबोरी बघितली राखून, नीट ठेव जरा तुझी तू झाकून. कशाला उघडी ठेवतेस बाई? हा? आता गाणी गाऊ का हिचा याड काढून जरा थांबा थांबा. मला ती काय काय बोलले ना, काय तिथे सगळीच मंडळी आली आणि मला तिथे काही तिच्यावरती विचार करायला मिळाला नाही. हा हा मूर्ती नानू माझा पुरे साहेब आहे, तो नानू सगळ्याला लागतो. हा असू दे, आता ऐक, नको नाचू आता बाई. उगाच भडकून मला कुणालाही दुखवायचं नाही, तुझ्या ग्रुप मधल्या कुणावरही मला म्हणायचं नाही. अशी बाई मला मुलमुलीत गाणी म्हणजे म्हणतात ना तुझ्यासारखी मुलमुलीत गाणी गाता येत नाही. गायचं तर गायचं. आता बऱ्याच दिवसांनी गायला आलं म्हणून मला सुरुवातीला आवाज घेता आला नाही आणि सगळेच व्याप आहे. बरं असू दे, तुम्हाला गाणीच ऐकायची आहे का? हिच्या काय मिलीचे काय म्हणते म्हणजे काही दमच नाही. फुकटच्या वरच्या बडाया या आहे ना, ते बोल भांडायजवळ तुझ्याजवळ काय असेल तर या ठिकाणी घेते बघा. बाई नीट आहे, रामायणाचा विषय आहे. ही कशी गुबगुबीत आहे, मला तिच्याजवळ काय म्हणायचं. गुटगुटीत म्हणजे गुटगुटीत माणसाची व्याख्या जर बाळाची करायची झाली तर हे गुटगुटीत बाळ आहे. पण जरा काला आहे मांजर, बाल बाल आहे पण जरा काला आहे. तर तिच्याकडे बघितल्यानंतर तुम्ही फक्त या म्हणजे म्हणजे बघताना असं मी म्हणत नाही, पण तुम्ही फक्त माझ्या गाण्याची कल्पना फक्त करा. कल्पना मी कधी आंब्याचा विषय मला पुराणात गावला नाही. आंबा आंबा आता संपला. तर आंब्याचा विषय मला परवा रामायण कसा गावला की ज्या मिथिला नगरीमध्ये विश्वामित्राने या दोघांना आणलं आणि त्या बाजारामध्ये फिरताना त्यांना आंबेवाला दिसला. मी बाजाबाई म्हणता सांगित नाही, तुला बघायचंय, माझ्याकडं पुस्तक आहे, ते तुझ्या समोर आणीन. मनातलं मी कधीच बोलणार नाही, आधारशिवाय बोलणार नाही. तर ते आंबे बघितल्यानंतर लक्ष्मण म्हणतोय माझ्या रामाला आंबे आवडतात. मग त्यांनी दोनच आंबे घेतली. दोनच, किती? दोनच. बरं ते आंबे घेतले तर जरा कापून तरी खायचं का नाही? बरं हे पण माणसं बोलत नाही, त्यांनी कापून खायला पाहिजे का नाही? ते आंबे त्यांनी चुकून खाल्ली, ते पण अवघं दोनच. कसं घेतं बघा, बघा कसं घेते ते. पालखी हारा फुलं सजली ग. बघा कसं घेते ते. ऐका, म्हणजे नीट ऐकलं की तुम्हाला मजा लुटता येईल. सांगा केवढे बघा हे दिसतात, बघा गावतात काय हो हातात, साईज त्यांची असे निराळी, गोल आणि गेला.
आंब्याची साईज एक नाही बा, कुठला आंबा गोल कुठला लांब, बरोबर ना? साईज त्यांची असे निराळी गोल आणि गेला मग. खरं सांगशील काय ग तेजल बाई, कोणी चाकले हे दोनच आंब. खरं सांगशील काय ग तेजल बाई, कोणी चाकले हे दोनच आंब. खरं सांगशील काय ग तेजल बाई, कोणी चाकले दोनच आंब. खरं सांगशील काय ग तेजल बाई, कोणी चाकले दोनच आंब. सांगा केवढे बघा हे दिसतात, बघा मावतात काय हे हातात. साईज त्यांची असे निराळी गोल आणि गेला. साईज त्यांची असे निराळी गोल आणि गेला. खरं सांगशील काय ग तेजल बाई, कोणी चाकले हे दोनच आंब. खरं सांगशील काय ग तेजल बाई, कोणी चाकले हे दोनच आंब. या ठिकाणी वैभव संतोष कोळंबे उपतालुका प्रमुख उपतालुका अध्यक्ष यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि म्हणून या माझ्या आजची बारी मजेशीर करावी ह्याच हेतून आहे. आणि म्हणून या ठिकाणी तिसरा विषय, बाय तू काय विषय घेतेस ना काय गातेस ते बघ जरा, माझ्या विषयावरती तरी बोलायला पाहिजे. आणि घेणं आहे ना घाण सवय लागलेली आहे. गवळणीला बाई काठ तू नाही द्यायची, काठ तुरेवाला देतो. जे पदं दिली जातात, तू ज्या वेळेला पद घेतोस त्या पदाला तुरेवाला उत्तर देतो आणि त्याचं दुसरं पद हे तुझ्यावर असतं की त्याचं तू पहिलं येताना दुसऱ्या बारीत त्याला उत्तर द्यायचं असतं किंवा त्या पदाला छेडायचं असतं. हा नियम आहे बाई. शक्तीवाल्यान पद घातलं प्रश्नाचं तर तुरेवाल्यान त्या प्रश्नाचं उत्तर पहिल्या पदामध्ये द्यायचं असतं आणि दुसरा पद हा त्यांना द्यायचा असतो प्रश्नाचा. त्याच्याऐवजी आपण जे पद मारतो त्या पदाला तो उत्तर द्यायचं असतं. ही रीत आहे आणि रीत नेमका शिकून घे. गवळणीला नुसती येड्यासारखी भगत बसील. हा आता ही वसाडी डबक्यात बसली पावसात चुकून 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 डबक्यात बसली तर ही मिनी म्हैशीसारखी दिसल, म्हणजे म्हैस पण खाली आणि ही पण वसाडी खाली. फक्त जे भेने आहेत ते वरती घ्यायला लागतील, जरा शिंगा तरी दिसतील. तर आता बघ बघ इथं माझ्या माईच्या आनंदाचा सण गौराईचा आज, या नदीच्या काठावरी पुरी झाली हिची ही हौस. काय सांगू तुम्हाला पळाली पाहून तेजल काळी ही म्हैस. काय सांगू तुम्हाला पळाली पाहून तेजल काळी ही म्हैस. सांगू तुम्हाला पळाली पाहून तेजल काळी ही म्हैस. काय सांगू तुम्हाला पळाली पाहून तेजल काळी म्हैस. हा विषय पुराणात नाही की जे गाई गुरांबरोबर या ठिकाणी म्हैशी पण या ठिकाणी श्रीहरी चारत होता आणि जे विषारी आणि जे विषारी सगळं पाणी बघितल्यानंतर त्यांनी या ठिकाणी ते ज्या सर्व गाई गुरांनी पळ काढलेल्या त्यांना श्वास रोखणं कठीण झालं होतं. त्याच्यात म्हैशी होत्या, ते हिशीसारखी पण म्हैस होती काली काली, म्हणून असं एक मजेशीर म्हणून आपण या ठिकाणी घेतलं. भरपूर काय बोलता येईल. मी दोनाच्या ऐवजी तीन तीन या ठिकाणी विषय तुम्हाला या ठिकाणी मजा म्हणून केलेले आहेत. मी झालेले विषय परत मारले नाही. मी झालेली वसाडी गाणं बोलते. बोंबील तुझा कापील श्रीवर्धनला मारला काय इथं घ्यायची गरज आहे? एक तरी गाणं श्रीवर्धनचा इथं घेतलंय काय बघ बाई. हा याला महाकाळ बुवा म्हणतात बाई. हा विनायक नवरे त्यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आले. मी त्यांचा सतत आभार, धन्यवाद. आणि म्हणून रसिक हो, तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, मी तुम्हा सर्व साखरमणांचे मनपूर्वक आभार मानतो. असंच प्रेम या कलेवरती ठेवा. या वेळेअभावी आम्हाला ओपनची जे मजा लुटायची असते ती करता येत नाही, पण असं ते जी काही वेळेवरती सेवा तुम्ही पाहिली त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून आभार मानतो. आणि म्हणून एक माझी एक म्हणजे म्हणतात ना मनापासून इच्छा आहे की आपण कोकणवासियांनी ही परंपरा जोपासूया की हिंदू धर्मासाठी सगळ्यांनी लढूया. मी हिंदुत्वासाठी या वर्षी प्रचार करायचं ठरवलेलं आहे आणि या गीतातून माझ्या, कारण का तुम्हाला सांगतो बघा, इतर धर्मीय इतर धर्मीय त्यांना आमच्या देवां देवांवर बोलायचा अधिकार काय आहे, त्यांची पण आता मी याच्या पुढे येणाऱ्या गीतातून मी त्यांचंही करणार आहे. आमच्या देवी देवतांवर बोलायचा तुमचा अधिकार पोचत नाही. तुम्ही मुळात आम्ही सर्व तुम्ही पण सनातनी होतात याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि ही शिकवण त्यांनाही द्यायची आहे. अशा कोणी धर्मीय असून सोडणं नाही, हे कलाकारांनी जोपासलं पाहिजे. ते कलाकार जर आपली धर्माची अस्मिता जपतात तर प्रत्येक कलाकारांनी या ठिकाणी धर्माच्या अपेक्षा आपल्या म्हणतात ना आस्था जोपासली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी घेतोय. आता बघा या ठिकाणी घेतो, सगळ्यांनी वाटल्यास आहे ना मनमुराद जागेवर आनंद घ्या. तुम्ही पण ती चाल आहे ना दांडियासारखी लावा, कशीही लावा. जो तो बोले मनासारखं झालं की, जो तो बोले मनासारखं झालं की, मंदिरी बसले आज राम जानकी, मंदिरी बसले आज राम जानकी, मंदिरी बसले आज राम जानकी, मंदिरी बसले आज राम जानकी. जो तो बोले मनासारखं झालं की, जो तो बोले मनासारखं झालं की, मंदिरी बसले आज राम जानकी, मंदिरी बसले आज राम जानकी, मंदिरी बसले आज राम जानकी, मंदिरी बसले आज राम जानकी. जय श्री राम, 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 जय श्रीराम, जय श्री. आणि म्हणून पुन्हा सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी ठेवलेला कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो. पुन्हा एकदा सर्व माझ्या मुंबईतील चाकरमानी कोकणवासियांचे मी मनापासून आभार मानतो. असंच प्रेम या ठिकाणी या कलेवरती ठेवा. कोकणवासियांना मनापासून मुंबईकर तुम्हाला सलाम. बसले.